दरवर्षीप्रमाणे यावर्षी पप्पल शहा बाबा दरगाह शरीफ उमरेड येथे पप्पल शहा बाबा यांच्या 28व्या ऊर्स निमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात 5 दिवस ऊर्स मेलासोबतच 24 जानेवारीला बुधवारी कुराणख्वाणी आणि मिलाद असणार आहे. तर 25 जानेवारीला गुरुवारी 10:30 वाजता परचम कुशाई, 3 वाजता शाही संदल आणि रात्री 8 वाजता कव्वालीचे आयोजन करण्यात आले आहे. 26 जानेवारीला शुक्रवारी आम लंगर, महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सायंकाळी चिरागा असणार आहे. तर 27 जानेवारी शनिवारला देखील कव्वालीचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 जानेवारी सकाळी 11 वाजता कुल शरीफचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आयोजिलेल्या या कव्वाली कार्यक्रमासाठी दिल्ली, गुजरात, मुंबईवरून कव्वाल येणार आहे. यात रईस अनिस साबरी, जुनेद सुलतानी, अनिस नवाब, अझीम नाजा हे कव्वाल आपल्या कव्वालीने कार्यक्रमाची रंगत वाढविणार आहे. शब्बीर बाबा गद्दीनशीन मुतवल्ली यांच्या मार्गदर्शनात या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.